हा बघा, आपल्या आपल्या या ठिकाणी विद्यार्थी, काटेवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांची क्षेत्र भेट, आदर्श शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोरोशी या ठिकाणी आहे. तर आता हे सर्व विद्यार्थी आलेले आहेत. नाव सांगा सर्वप्रथम, इथं उभं राहा. नाव सांगा, नाव सांगा. वेदांत तानाजी रग. हां.
संग्राम शिवाजी अर्जुन.
अर्जुन. चला या. आजीजी आहे का बरं? आ मुलं बघायला आणली शाळा. नाही नाही, शाळा बघायला पोरं घेऊन आलोय. इकडं आलो होतो, म्हणलं आपलं भेट देऊया. नाही नाही, वाईट नाही. हे काही पोरं आणली ती. या इकडून. कुठं ते सर आहे ती? इकडं इकडं आहेत. हा या. हा, कसं आहे फरशी बिरशी आहे का? बघा, हे बघा कसं केलंय.
हे कशासाठी आहे सर?
हे मुलांना खेळायला सापशिडी ही. हे बघा, ते कसं केलंय, घसरगुंडी, झोपाळा. या, हे बघा ही शाळा. हे बघा, हे असं ह्यांच्याकडं ते कसलं वेगळं आहे. हे होतं तिकडं, तिकडं होतं. हां हा, अरे वा, छान केलं. हे बघा, वा वा, हे बघा ते डायनिंग टेबल पोरांचं जेवायचं. काचच आहे रूम. बघून या जाऊन, हळूच जावा. हां हां, हे बरं, इथं या अगोदर. हे बघा, हे बघा. या सर, आम्हाला जरा माहिती सांगा की. या बघा, हे त्यांचा इंटरेजिंग प्रोजेक्ट आहे. पत्र्याची खोली आहे ही. कशी केली आरशीशी पत्रा आहे वर शाळेवर साधा. हां, हे बघा, ही TV आहे, ती मोठी TV आहे ती. हां, चला. हां, आवडलं का तुम्हाला? चला. हां, हे बघा वरती कसं केलंय छानपैकी. सर, अहो मुलं आलोय भेटायला. हो द्या. अहो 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 सर नमस्ते. हे आमचे विद्यार्थी घेऊन आलोय आपलं, म्हणलं चला बघा.
फक्त ग्रुपला काय टाकू?
नाही नाही, ग्रुपला नाही.
ह्याला टाकू नका.
नाही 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 का हो? नाही टाकत.
टाकू नका. हा. दाखवा की सगळं दाखवा की.
ते पोरांसाठी आपलं. बरं, ही एखादी TV द्या, चालू करून द्या की, म्हणजे पोरं जरा व्हायचं इंटरॅक्टिव्ह. बोल. इथं आहे का? का इथं? हां, त्या वर्गात असलं तर मग पोरं नाही, तसं काय नाही टाकत.
मॅडम.
हा बघा, हे बघा, ह्याला नाव कसं दिलं? जल. इकडे या. अग्नी, परत आकाश, परत वायू, असं ते ह्याला वर्गाला नावं दिली ती.
सर, तेव्हा का मॅडम प्रॅक्टिस घेताय.
फोटो काढले चालले ना?
फोटो काढा की फक्त.
नाही नाही, ग्रुपला नाही टाकत. हां हां मॅडम नमस्कार. हां, आमचे विद्यार्थी आले काटेवाडी शाळेतून, कोंजवडे शाळेतून आलेले आहेत. काटेवाडीची मुलं आहेत, कोंजवडेची मुलं आहेत. तर आपलं सहज आलो होतो, मला क्षेत्र भेट होईल. तर इकडे विद्यार्थी आलेले आहेत. या, नाव सांगा मॅडमना प्रथम. नमस्कार करा, जावा पुढं. हां सांगा. हां, तुम्ही जरा थोडंसं यांना उभं करताय का जरा थोडं? एक 5-2 मिनटासाठी, आम्ही 2 मिनटात जाणार. हां सांगा त्यांना इंटरॅक्टिव्ह बोर्ड कसा असतो काय, किंवा तुम्ही काय सराव करताय आहे ना त्या गाण्याचा वगैरे.
आम्ही संगीत सवाई.
हां, संगीत कवायत. बरं बरं बरं. हां, ते जरा त्यांना फक्त थोडंसं दाखवा कसं असतं काय ते एखादी बी. हां, म्हणजे
ही पण प्रॅक्टिस करतील मुलं.
चालेल की.
कवायत करून दाखवतील तुम्हाला.
चालेल की. हां हां.
ठीक आहे ना? हे पहिले दोन दोन प्रकार फक्त लावते मी. ती व्यवस्थित तुम्हाला माहिती आहे कसं करायचं, तेच आपण प्रकार ह्यांना दाखवूया. हा? ठीक आहे, सुरू करायचं कसं करायचं.
ऑलरेडी हे सगळे फंक्शन असतात.
हां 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 त्यांना फक्त लिहायचं एखादं समजा बेरीज वगैरे काय असं किरकोळ जरा फक्त, परंतु तुमचं व्हिडिओ.
बरोबर आहे.
हां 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 व्हाईट बोर्ड बघा, मॅडमनी व्हाईट बोर्ड काढलेला आहे. दिसलं का तुम्हाला? बघा, आवडलं का हे? हां, आता करा तुम्ही बोटाने ह्यांना जरा द्या बेरीज एखादी. जावा तिथं करा. नुसतं असं बोटानं करायचं, काय नाही, घाबरायचं नाही. बेत आहे, <laughs> बेत ती पोरं. हां, झालं, आलं ते.
सौरभ.
हां, सौरभ दादा बाळा करून दाखव त्यांना बेरीज एखादी किंवा एखादं काहीतरी गणित, म्हणजे ह्या मुलांना कळेल. जावा पटकन, जावा पुढे जावा की लवकर, घाबरत आहे कशा. इंटरॅक्टिव्ह प्रोजेक्ट बोर्ड म्हणायचं. तुमच्या शाळेत कसं असतं ते बघा, इथल्या शाळेत कसं असतं बघा. यांनी चित्र कशी काढलीत. हां सर, जरा ह्या विद्यार्थी आलेत आपले सहज भेटण्यासाठी, शाळा बघण्यासाठी. बघा. बघा, ते बोर्ड घेतलाय आणि मग ते त्यांना एखादे लिहायला वगैरे एखादं.
बरोबर. आता ही स्क्रीन आहे का नाही? स्क्रीन टाकलं, व्हाईट बोर्ड घ्यायचं, जसं आपले शिक्षक
जावा पुढे, जावा की जाऊन बघा, घाबरू नका, सर आपले जाईल. जावा पुढं.
समजा आता तुम्हाला टेबल्स वगैरे लिहायचे, तुम्ही याच्यावर हे करू शकता. सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला हवं ते.
हां, त्यांना एखादा द्या समजा लिहायचं.
आता तुम्हाला बघ.
हां, जर लिहित आहे ले, नुसतं बघायचं, नुसतं लिहायचं. पेन आपण कसं लिहितो, नुसतं लिह की का हां, नाव लिह, तुझं नाव लिह मराठीत.
तुझं नाव लिह काय? लिह, तुझं नाव लिह.
ले, तुझं नाव काय आहे? अरे वा, छान. बघा, त्याला येतंय की, तो घाबरतोय नुसता. ओ हो, अरे <laughs> सॉरी सॉरी. हां हां, नाव लिहा पूर्ण. हां, अर्जुन. वाचत वाचत ले, अर्जुन. छान, अरे वा, रंगीत वेगळंच झालं रंग तिथं. सो हां, छान, टाळ्या वाजवा. बघा, याला या लागले. हा, तुम्हाला बी येतंय. छान छान छान. हां, खोड रबर घेऊन ते खोडायचं का ते? हां हां.
खोड आता, खोड, खोड.